नमस्कार मंडळी, मी एक कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये मी Shridhar Gosavi तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज जातो दादर सिद्धिविनायकला. मित्र आणि आम्ही चाललो आहे सर्वजण. मित्राचा वाढदिवस आहे, त्याने प्लॅन बनवला होता. नंतर आम्ही सगळे मित्र जाणार होतो. आता बघूया दर्शन भेटतंय, गर्दी आहे की नाही. चला व्हिडिओमध्ये दाखवतच राहीन. चला बाय बाय. आम्ही सगळे भेटलो आहे एका ठिकाणी. ओमकार, कुणाल मोरे, मंदार आणि तिकडे महेश पाटील. महेश याचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललो सिद्धिविनायकला. Happy birthday. आणि ओमकार शेठ, कुणाल मोरे आणि मंदार, अशा आम्ही सगळे चाललोय कुठे? हा, सिद्धिविनायकला. विसरायला होतो. चला मग सगळे भेटलेलं गोरेगाव स्टेशनला. आता जाऊ. आता साडे दहा वाजले. आम्ही सकाळी लवकर निघणार होतो. लवकर येऊन स्टेशनला थांबलो होतो. मी मी थांबलो होतो, पण यांनी लेट केला, सगळ्यात लेट. हो, आता दादरला पोहोचलेलं आहे. हा महेश,
अरे बाबा, पंधरा पंधरा वेळा गेलंस, पंधरा वेळा गेलं.
हॅपी बर्थडे. याचा वाढदिवस आहे. हा, सरबत, नाश्ता, जेवण नाही देवाकडे जातोय ना, हे सर्व भेटणार आहे.
दारू.
आज महेशकडून पार्टी देणार आहे आम्हाला. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेव्हा पण आम्हाला काय पाहिजे असेल किंवा काय, तेव्हा तू आमच्या पाठीशी उभा राहशील. आजच्या वाढदिवसापासून पुढच्या वाढदिवसापर्यंत सदैव एका कॉलवरती तत्पर उभा राहशील, हे तुला आम्ही मनापासून मागणी घालत आहे.
हा बाबा, नक्की नक्की नक्की.
ओमकार, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ए बरोबर आहे ना? हा, चला दादरला पोहोचलेला आहे. इथून आता आम्ही चालत जाणार आहोत. काय गजरा गजरा मग दादर उतरून सिद्धिविनायकला आता चालत चाललोय.
उन्हाचा खूप ऊन पडला एकदम, उन्हाचा चालत नेतात हे लोक आम्हाला.
हा हा, सकाळी सकाळी लवकर.
बर्थडे असून महेश पाटील काय खर्च करत नाही आमच्यावर.
होय पाटील, पाटील काय खर्च करत नाही, चालत घेऊन चाललाय आम्हाला.
पाटील
आम्ही सिद्धिविनायकच्या गेटच्या इथे फायनल पोहोचलोय आम्ही. हा, पुढे पुढे घेऊया, पुढे.
इकडे ना बाहेर दुकान कुठे बंद करून उभा राहतो, मला काय समजत नाही.
हार दे ना म्हणा त्याला त्याच्यात.
बर्थडे बॉय.
हार द्यायला सांग. मी दुर्वा घेतो फक्त.
ए आल्यावरतीच पैसे. मी पण दुर्वाच घेणार आहे. ओटी घेतलाय शंभरला. आम्ही घेतो पुढे दुर्वा.
आता दुर्वा घेऊन आम्ही चाललेलो आहे सिद्धिविनायक मंदिरच्या दर्शनाला.
लाईनला राहायचं आपल्याला.
लाईन लाईन कुठे आहे? आपले पार्टनर कुठे गेलेत?
लाईन खूप आहे आणि शंभर रुपये देऊन पण लाईन होती, पण शॉर्टकट, पण ती लाईन काय कामाची असे या लाईन शॉर्टकट शंभर रुपये देऊन होती, शंभर रुपये देऊन.
शॉर्टकट नव्हती काय? नव्हतं बाबा शॉर्टकट, तेवढीच मोठी लाईन होती पण.
हा मग ते आपण या लाईन गेलेला काय फरक पडतोय. लाईनीला सुरुवात झाली आता, आता जस्ट लाईन लागलोय. हा हा
लेवल टू आहे.
अजून लाईनच होता, अर्धा तास झाला. आतमध्ये आलोय. प्रथम दर्शन झालेलं आहे. प्रथम दर्शन त्याचं नाही, तिकडे पाठी करतोय. ओम श्री गणेशाय नमः.
गाभाऱ्याच्या इथं पोचलो आता. थांब थांब थांब. फायनली दर्शन झालंय. कुठे आहेत ते लोक? झाला दर्शन वगैरे झालंय आमचं, पण घाई घाई दर्शन झालंय.
काय माहिती. अरे आले बाहेर.
परत बाहेर निघालोय. प्रसाद आहे, गणपती बाप्पा मोरया. महाप्रसाद. चालू. दर्शन वगैरे घेऊन आलो. दर्शन एकदम घाई घाईच झालं आमचा आणि आम्हाला महाप्रसाद भेटलाय.
तुझी ती बॅग नाही पाहिजे होती.
हम्म छास पित सोडून थंड थंड छास.
तुझी ती बॅग नाही पाहिजे. पन्नास.
मी परत घरी निघालोय. दादर स्टेशनला चालत जातोय. दर्शन वगैरे झालंय आमचा, भेटला दर्शन.
तर जेवायचा टाइम झालाय.
आता जेवायचा टाइम झाला. महेश आता काहीतरी खायला देणार आहे जेवायला, कारण सकाळी आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो नाही, फक्त चहा करून निघालेलो होता.
अरे कपडे करायला जायचं होतं ना.
कारण लवकर जायचं होतं, नाईट करून आम्ही आलेला. एक दोन तिघ जण चौघ जण आम्ही नाईटला होतो.
इकडून चल.
हा इकडून जायचं आता.
कुठे झाले भावांनो? चल ना खाऊया काहीतरी.
हा आता काहीतरी खायला देतोय.
तू अर्धा तास तेच बोलतोय खायला जरा.
दादर स्टेशन पासून अर्धा तास आम्ही चालतोय. अं, तो बोलतोय की इथं कुठेतरी भेटतो चांगला जेवण तिथं, पण अर्धा तास झाला जेवणच भेटत नाही. तो गेला फिरवतोय.
दादर जवळ आहे का हे जवळ आहे?
जाऊ दे, वडापाव खाऊ आपण.
ए दादर जवळ आहे का हे जवळ आहे?
ह्याच्यामुळे झालं सर्व, ह्याच्यामुळे प्रॉब्लेम झालाय. इथं भेटल, इथं भेटल. दादरवरनं चालत परळला हे खायला घेऊन आले ते लोक, हे लोक, हे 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 नाही तिकडे जाऊन जेवया जेवया करून हे काय ना इथे खा, हे फळं कापलेली ते पण अर्धी अर्धी.
तुम्ही तुम्ही लोकांमुळे, तुमच्या लोकांमुळे झालं ते. सिद्धिविनायकला खास सिद्धी सिद्धिविनायकला आम्ही थांबलेलो खायला. हे लोक बोलले हे की नका खाऊया आपण तिथे, पुढे जाऊ, स्टेशनला जाऊन खाऊ, स्टेशनला जाऊन खाऊ हे बोललेले.
हा मग चालत चालत एवढं परेडला खायला, हे खायला.
फास्ट फूड आहे, नाही खायचं बोलतो बाहेरचं. आता बघा काय खायला लागतंय.
चिकू चिकू खायला लागतोय चिकू.
आणि वडापाव आहे, मेंदू वडापाव नंतर.
बरं तिथं नंतर मग हे मेंदू वडा तिथे हे होतं, तर कॅन्टीनचं आहे, कॅन्टीनचं आहे कोण म्हणले कॅन्टीनला रोज तेच खातो.
मी प्रवास चालू झालेला आहे.
ट्रेन मध्ये बसलेला आहे, तर गोरेगावला जाऊनच खाणार काहीतरी आम्ही.
काय ते आता गोरेगाव जाऊनच करणार आम्ही.
होय.
एवढं फिरलो.
सिद्धिविनायक वरून आम्ही चार साडेचारच्या आसपास घरी पोहोचलो असेल ते जे गोरेगावला. सर्व मित्र सकाळी आम्ही गोरेगाव स्टेशनला भेटलो, तिथून मग दादरला गेलो. तिथं पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे. नाही तर आपण सर्व गोरेगाव स्टेशनला उतरून प्रत्येक जण आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, म्हणून ते सर्व आपल्या आपल्या रुटीनला निघून गेले. मी पण घरी आलो काहीतरी सव्वा चार साडेचार झाले असतील. मग व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आम्हाला सिद्धिविनायकचं दर्शन चांगला भेटला, म्हणजे भेटला तसं सगळ्यांना भेटतो तसं थोडा धावपळीचं दर्शन असतो. लाईनला पण एवढा जास्त वेळ लागला नाही. आम्ही गेल्यानंतर होते थोडंफार लाईन जास्त म्हणजे झाली होती. तिथून आम्ही थोडा मस्ती करत वगैरे असं मित्र मित्र उभे होतो आम्ही, मस्ती करत करत वगैरे आलो आपल्या घरी. त्या तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओला. व्हिडिओ काय मला असा सारखं बनवायला भेटत नाही, कधीतरी असं जातो तेव्हा बनवायला भेटतो. काही गावी पण आम्ही काही जास्त जात नाही, जास्त जात नाही म्हणजे कामधंद्यामुळे काही जायला भेटत नाही. काय कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा जायला भेटतं. मी व्हिडिओला एंड करतो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओसाठी, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.